तीन मार्च सोमवारपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शहरातल्या विविध प्रश्नांवर सभागृहाचे लक्ष वेधणार असल्याची माहिती पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली यावेळी त्यांनी उपस्थित पत्रकारांना तारांकित प्रश्नांचा संपूर्ण तपशीलच हातात देत आपल्या पारदर्शक कारभाराचा परिचय करून दिला गतवर्षी राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्या निवडणुकीनंतर लगेचच हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडले हिवाळी अधिवेशनात अल्प कालावधी मिळाल्यानं अनेक प्रश्न प्रलंबित होते ते प्रश्न आता या आगामी अधिवेशनात मांडणार असून शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे मत यावेळी आमदार साजिद खान यांनी मांडले तारांकित प्रश्नांचा संपूर्ण तपशीलच यावेळी त्यांनी उपस्थित पत्रकारांना सादर करीत काही महत्वाचे प्रश्न सुटले असल्यास सांगावे ते औचित्याचा सा मुद्दा म्हणून मांडणार अशी ग्वाही दिली या तारांकित प्रश्नांमध्ये जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रभावी रुग्णसेवा मिळण्यासाठी टेस्ला मशीन खरेदी करणे जिल्हा श्री रुग्णालयातील सुरू असलेल्या दोन इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याबद्दल मनपाने वार्षिक भाडे तत्वावर दिलेल्या भाडेकरूंच्या भाड्यात आवाजवी रद्द करण्याबाबत मंदिराचे ुल्फिकर दर्गा सौंदर्यीकरण करणे मनपाने लादलेला आवाजवी मालमत्ता कर कमी करण्याबाबत जिल्हा ग्रंथालयात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका आणि इतर सुविधांची सुसज्ज असलेल्या तीन मजली इमारतीच्या बांधकामासाठी पाच कोटी सात लाख रुपयांचा सा प्रस्ताव जिल्हा ग्रंथालय आणि जिल्हा प्रशासनाकडे प्रलंबित असल्याबाबत पाणी पट्टे अभियोजना राबविण्याबाबत पोलिसांची रिक्त पदे भरण्यात यावी स्टेडियम वर सिंथेटिक ट्रॅक तयार करण्याबाबत केवीतील कामगारांना शासन निर्णयानुसार कायम करण्याबाबत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमार्फत स्वयंपाकी व मदतनीस कर्मचाऱ्यांना प्रलंबित मानधन मिळण्याबाबत नवीन बस स्थानकाच्या दुरावस्थेबाबत शिवणी विमानतळाचा विकास व विस्तार करण्याबाबत जिल्ह्यातील निराधारांचे रखडलेले अनुदान मिळण्याबाबत अकोला शेगाव अवस्थेत असलेले काम जलदगतीने पूर्ण करण्याबाबत यासह शेतकरी व्यापारी सामान्य नागरिक शैक्षणिक खेळाडू असे सर्व समावेशक नागरिकांचे प्रश्न आगामी अधिवेशनात मांडणार असल्याची माहिती आमदार साजिद खान यांनी दिली यावेळी या प्रश्नासोबतच औचित्याचा मुद्दा म्हणून काही विशेष प्रश्न सुद्धा अधिवेशनात मांडणार असल्याचे आमदार पठाण म्हणाले शुक्रवारी रात्री एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली या घटनेत विद्यार्थ्याला काही पोलीस अधिकारी वर्गाचा त्रास असल्याचा आरोप मृतक विद्यार्थ्याचे नातेवाईकांनी केला आहे घटना अतिशय दुखद असून कायद्याचे रक्षक जर भक्षक बनत असतील तर ही बाब गंभीर आहे तसेही गेल्या अकोल्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून या प्रकरणी अधिवेशनात आवाज उठवणार असून दोषींवर कडक कायदेशीर कारवाईची मागणी करणार असल्याचं आमदार पठाण म्हणाले नाही मुझे तो अफसोस इस बात का आहे की इस शहर के अंदर कानून व्यवस्था होने के बावजूद भी खुद जो जनता के रक्षक है वो भक्षक बन बैठे एक पुलिस वाले की जाति की वजह से एक बच्चे ने जो अपना जीवन जीने के लिए अच्छी पढ़ाई के लिए अकोला शहर आया था उसके माँ बाप ने बड़ी उम्मीदों के साथ में इस शहर में उसको भेजे थे कि उनका बच्चा डिग्री लेकर एक दिन बड़ा डॉक्टर बनकर हमारे गाँव का नाम मशहूर करेगा वो बच्चे की उनको लाश लेके जानी पड़ी इस बात का मुझे अफ़सोस है कि प्रशासन के ऊपर बहुत ज़्यादा अफसोस होता है कि यहाँ के जो पुलिस वाले हैं वो क्या आंख में नींद में क्या नींद में सोए हैं एक पुलिस वाला उसको देता है बच्चा प्रेशर में आकर कर लेता है ठीक तो है अधिवेशन है, के, के अंदर मैं इस, दे, इस महाराज के गृह मंत्री से पूछूंगा कि जिस पुलिस को तुमने इस जनता की सुरक्षा के लिए खड़े करी वो जनता उनसे ब्लैकमेल करके उनके इतना हरेसमेंट कर रही है कि वहां के उनके बच्चे आत्महत्या कर रहे हैं तो ऐसे पुलिस वालों के साथ में और खुद गृह मंत्री को ये पद पे रहना चाहिए क्या मैं उनसे सवाल पूछने के लिए अधिवेशन जा रहा हूँ महानिशन करता दानिश चौधरी अकोला तकलीफ उठने बैठने की नहीं तकलीफ बवासिर की है बवासिर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार कॉल या विजिट करें डब्ल्यू